भावा बहिणीच्या भावनिक ओलावा असणाऱ्या नात्याचा महायुतीने व्यापार आणि व्यवहार करून सत्ता मिळवली खरी, पण आज काय अवस्था आहे ते पहा. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पुणे, कोयत्याने वार करून तरुणीची हत्या. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस नाशिक, वीस वर्षीय महिलेला शेतात नेऊन सामूहिक अत्याचार. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सांगली, चार वर्षांच्या मुलीवर बलात्कार करून हत्या. दोन मार्च दोन हजार चोवीस जळगाव, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेडछाड. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ठाणे, मुलीचं अपहरण, बलात्कार आणि गळा चिरून हत्या आणि प्रेत सहाव्या मजल्यावरून फेकलं. सतरा जून दोन हजार पंचवीस नाशिक, टोळक्यांकडून मुलीची छेडछाड आणि मुलीच्या आईला मारहाण. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस बीड, खाजगी क्लासमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग. एक जुलै दोन हजार पंचवीस पुणे, वारीसाठी निघालेल्या महिलांना लुटलं, टपरीमागे नेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार. सहा जुलै दोन हजार पंचवीस बीड, महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंकडून न्यायासाठी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात विष प्राशनाचा प्रयत्न. नऊ जुलै दोन हजार पंचवीस अकोला, कल्याण अकोला धावत्या एक्सप्रेस गाडीत अल्पवयीन मुलीवर अत्याचार. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस सातारा, साडेचार वर्षांच्या चिमुकलीवर तरुणाचा अत्याचार. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस बीड, पिस्तुलाचा धाक दाखवून पोलीस अधिकाऱ्याचा महिलेवर अत्याचार. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस लातूर, एच आय व्ही बाधित अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून गर्भपात. तीस जुलै दोन हजार पंचवीस नांदेड, एकोणीस वर्षीय तरुणीला दिवसाढवळ्या भर रस्त्यातून फरफटत नेत अपहरण. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस जळगाव, अठरा वर्षीय तरुणीला अश्लील फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन अत्याचार. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस लातूर, तरुणीला गुंगीचं औषध देऊन अत्याचार. हे असे गेल्या सात महिन्यांमध्ये राज्यात अकरा हजारांपेक्षा जास्त महिला अत्याचारांचे गुन्हे नोंदवले गेलेत. ऐंशी हजारांहून अधिक महिला अत्याचारांचे खटले जिल्हा न्यायालयांमध्ये प्रलंबित आहेत. अल्पवयीन मुलींवरील लैंगिक अत्याचारांमध्ये कमालीची वाढ झाली आहे. मग महाराष्ट्रात लाडक्या बहिणी खरंच सुरक्षित आहेत का? कळस म्हणजे महिला सक्षमीकरणाबद्दल विचारलं की ज्या लाडकी बहीण योजनेबद्दल सांगितलं जातं त्यातही चार हजार आठशे कोटी रुपयांचा घोटाळा केला गेलाय. रोज नवीन सबब पुढे करून खुद्द सत्ताधारीच आता या योजनेला बदनाम करतायत, कारण त्यांना ही योजनाच बंद करायची आहे. आणि यावर तुम्ही प्रश्न विचारले तर त्यांचं म्हणणं असतं, पैसे मिळाले ना तर आता गप्प बसा. लढाऊ लेकींनो, तुम्ही दीड हजार रुपयांसाठी तुमचा स्वाभिमान गहाण ठेवणार का?
महाराष्ट्रातील लेकीबाळींच्या सुरक्षेसाठी सत्ताधाऱ्यांना तुम्ही जाब विचारणार नाही का? तुम्ही जिजाऊ, सावित्री, अहिल्यादेवी आणि रमाईंचा वारसा सत्ताधाऱ्यांना सांगणार नाही का? तुम्हाला सत्तेला जाब विचारावाच लागेल, कारण महाराष्ट्राच्या लढाऊ लेकींनो, ही बहिणींवरची माया नाहीये, तर सत्तेत बसलेल्या बेरक्या भावांचं मायाजाल आहे.